नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. सतीश वाघ खून प्रकरणात आणखी एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. लष्कर न्यायालयात नुकतेच 1000 पानांचे दोषारोप पत्र गुन्हे शाखेकडून दाखल करण्यात आले आहे. यात सतीश यांचा काटा काढण्यासाठी जादूटोण्याचा प्रयोग केल्याचा धक्कादायक प्रकार आरोपपत्रातून समोर आला आहे. यापूर्वी पुणे पोलिसांनी सतीश वाघ यांची पत्नी मोहिनी वाघ हिला अटक केली होती. मोहिनी वाघ सध्या पोलीस कोठडीत आहे. पोलिसांच्या चौकशीतून या प्रकरणात दररोज नवीन माहिती समोर येत आहे. या प्रकरणात आणखी एक महत्त्वाची आणि चक्रावून टाकणारी माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार लष्कर न्यायालयात नुकतेच 1000 पानांचे दोषारोप पत्र गुन्हे शाखेकडून दाखल करण्यात आले. या दोषारोप पत्रानुसार सतीश वाघ यांना जीवे मारण्यासाठी जादूटोण्याचा प्रयोग केल्याचा धक्कादायक प्रकार आरोपपत्रातून समोर आला आहे. या दोषारोप पत्रात अक्षय आणि मोहिनीसह अतिश जाधव, पवन शर्मा, नवनाथ गुरसाळे आणि विकास शिंदे या 6 जणांवर आरोपपत्र दाखल झाले आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.